आताच्या घडीची एक सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. हरिश्चंद्रगडाच्या कोकण कड्यावर दोन तरुणांच्या मृतदेहांचे सांगाडे आढळून आलेत. आपण पाहू शकतो आताच्या घडीची एक सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी. हरिश्चंद्रगडाच्या कोकण कड्यावर दोन तरुणांचे सांगाडे आढळून आले असून या दोनही तरुणांच्या सांगाड्यांची ओळख राजूर आणि टोकावडे पोलिसांना पटलेली आहे. akole तालुक्यातील राजूर पोलीस ठाण्यात जून महिन्यात रोहित सोळुंके राहणार सिल्वासा यांची मिसिंग तक्रार दाखल होती. रोहित सोळुंके हा ट्रेकिंगसाठी हरिश्चंद्रगड परिसरात आला होता, मात्र तो परत घरी न परतल्यानं त्याच्या कुटुंबियांनी राजूर पोलीस ठाण्यात मिसिंग दाखल केली होती. परंतु जूनच्या पहिल्या आठवड्यातच कोकण कड्यावर मान्सून सक्रिय झाला आणि पोलीस व ट्रेकर्सना रोहित साळुंकेचा शोध घेता आला नाही. त्यामुळे रोहितचा शोध काही लागू शकला नाही. आता पाऊस पडल्यानं राजूर पोलीस ठाण्याचे API Deepak Sarode यांनी लोणावळा ॲडव्हेंचर ट्रेकर्सना मृतदेह शोधण्याची विनंती केली. त्यानंतर लोणावळा ॲडव्हेंचर ट्रेकर्सने हरिश्चंद्र गडावर येऊन रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. 1800 फूट खोल दरीत दोरीच्या सहाय्यानं उतरून ट्रेकर्स टीमनं आपलं रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. यावेळी या टीमला एक जीर्ण झालेला सांगाडा आढळून आला. या सांगाड्याची जवळून पाहणी करत असताना टीमच्या सदस्यांना गणेश उमेश होनराव या नावाचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड आणि तुटलेली हाडं सापडली.
मी गणेश गीत यांच्या टीमसोबत इथे आता रेस्क्यूसाठी, रिकव्हरीसाठी आलो होतो कोकणकड्यामध्ये. आम्ही एक बॉडी शोधत होतो, पण आम्हाला दोन बॉडी सापडल्यात. एक बॉडी इथे आहे, ती मेलची असावी कारण अंडरवेअर माचो कंपनीची आहे. आणि तिथे आम्हाला एक वॉलेट सापडलं. वॉलेटमध्ये गणेश उमेश होनराव असं नावाचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड सापडलं आहे. इथे सांगाडा बऱ्यापैकी आहे, पण हा सांगाडा वरच्या बॉडीपेक्षा जुना आहे. आणि मला वाटतंय इथे ह्या व्यक्तीकडे एक फोन होता, ज्या फोनच्या कवर, बॅक कवरचा नायकीचं कवर आहे, त्याच्यावरती अमेरिकन फ्लॅगसारखं काहीतरी नक्षी बनलेली आहे आणि त्या कवरवरती नायकी हा सिम्बल आहे. ह्या व्यक्तीने एक स्वेटर टाईप कॉलरचं एक टी शर्ट घातलं होतं. ते टी शर्ट बहुतेक मला स्काय ब्लू आणि डार्क ब्लू स्ट्रिप्सचं असावं असं वाटतं. इथे अजून ह्या व्यक्तीच्या खिशामध्ये म्हणजे पॅन्टच्या म्हणजे खुबीच्या आणि मांडीच्या हाडांजवळ आम्हाला हा असा रुमाल सापडला आहे. आता आम्ही सगळी बॉडी तर बहुतेक पॅक नाही करू शकणार, पण जेवढं होईल तेवढं आम्ही पॅक करून खाली घेऊन जातोय. इथे ह्या व्यक्तीचे जास्त अवशेष नसून बरगडीची हाडं, हातांची हाडं, पायांची तर दोन्ही चारही हाडं आहेत. कवटीचा पुढचा भाग दिसतोय आणि एक जॉबन दिसतोय. आता इथे जवळपास भरपूर गवत पण उगलंय आणि बऱ्यापैकी मला वाटतं अवशेष अजून गवताखाली दबले असतील. तर जेवढं होईल तेवढं आम्ही पॅक करतोय आता, कारण आता अंधार होतोय आणि आम्हाला पण इथं निघायचं आहे. तर लवकरच पॅक करून आम्ही इथून निघतोय. Thank you.
मात्र रेस्क्यू टीमला रोहित साळुंखे याच्या अवशेषाची शोध मोहीम घ्यायची होती. त्यामुळं आपण शोध एकाचा घ्यायला आलो आणि सापडला दुसरा अशी परिस्थिती यावेळी निर्माण झाली होती. ही सर्व हकीकत वरती असलेल्या पोलिसांना रेस्क्यू टीमनं कळवली. मात्र रेस्क्यू टीमनं आजूबाजूला शोध मोहीम सुरूच ठेवली. यावेळी आधीच्या सांगाड्यापासून 25 ते 30 मीटर अंतरावर पुन्हा एक सांगाडा मिळून आला. हा सांगाडा रोहित साळुंके याचा असल्याची खात्री रेस्क्यू टीमनं केली. यावेळी विरलेल्या अवस्थेतील टी शर्ट, त्याच्या शेजारी विस्कटलेली हाडं रेस्क्यू टीमला दिसून आली.
ये बोन्स है, ये भी एक बोन है. हे इथं खूप सारे बोन्स आहेत. हा ह्युमन जॉ बोन, हे रिब्स आहे वाटतं. आणि कपडे पूर्ण विरलेत. हे काही स्वेटर टाईप दिसतंय. हे टी शर्ट आहे. स्कल बघतो कुठे शोधते मिळतंय का.
दोन्ही सांगाडे रेस्क्यू टीमनं वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये बांधून वरती पाठवून दिले. गणेश होनराव हा लातूर येथील आहे. त्यानं 6 ते 7 महिन्यांपूर्वी आत्महत्या केली असल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. रोहित सोळुंखे याने वय 23 वर्ष याने युट्यूबवर आत्महत्या कशी करायची हे सर्च करून आत्महत्या केली असल्याची माहिती समजली आहे. हे दोन्ही सांगाडे ठाणे जिल्ह्यातील टोकावडे पोलिसांच्या ताब्यात असल्याची माहिती समजली आहे. लोणावळा ॲडव्हेंचर ट्रेकर्सच्या गणेश गीध यांच्या नेतृत्वाखाली हेमंत जाधव, अरवान मुजावर, धनाजी पनाळे, ओम उगले, आशिष गुंजाळ या रेस्क्यू टीमने ही मोहीम फत्ते केली. मात्र शोधायला गेला एक मृतदेह आणि दोघा जणांचे सांगाडे सापडल्यानं अजूनही कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य परिसरात बेपत्ता इसमांची अवशेष सापडण्याची शक्यता आहे. हे दोन्ही सांगाडे एकाच ठिकाणी सापडून आल्यानं akole, नाशिक, ठाणे परिसरात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. akole टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole यांचा रिपोर्ट.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.